प्रताप भालेराव, पवन सोळंके यांचे श्री गजानन अमृततुल्य गुळाचा चहा व वडापाव पुणे येथील प्रसिद्ध वसमत येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर श्री गजानन अमृततुल्य गुळाचा चहा वडापाव पुणे येथील प्रसिद्ध असलेला याचा शुभारंभ आज मोठ्या थाटामाटात परमपूज्य महंत एकशे आठ श्री गुरुवर्य आत्मानंदगिरीजी महाराज, सिद्धनाथ संस्थान, गांगलवाडी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी वसमत तालुक्यासह ग्रामीण भागातील सर्व मित्रमंडळ, नागरिक, पाहुणे मंडळी शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमृततुल्य गुळाचा चहा वडापावची चव चाखण्यासाठी ग्राहकांनी एक वेळेस अवश्य भेट देण्याचे आवाहन प्रताप भालेराव व पवन सोळंके यांनी केले आहे.
श्री गजानन अमृततुल्य गुळाचा चहा उपहार उप उपहारगृह प्रसंगी आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान असणारे परमपूजनीय गुरुवर्य आत्मानंदगिरीजी महाराज, सिद्धेश्वर संस्थान गांगलवाडी यांच्या शुभहस्ते या नवीन उपहारगृहाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. तद्वतच या उपहारगृहासाठी शुभेच्छा म्हणून आपल्या वसमत मतदारसंघाचे आदरणीय ला लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांची सुद्धा उपस्थिती अवघ्या काही वेळात लाभणार आहे. त्यांची सुद्धा या ठिकाणी सदिच्छा आहे. बाबांनी या ठिकाणी येऊन आमचे आशीर्वाद दिल्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने बाबाच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हा सोहळा संपन्न झाल्याचे जाहीर करतो.